शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा नमोभदाय जयमीम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकशे च चौतीसाव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व सर्व बांधवांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा या जयंती दिनानिमित्त शासकीय अधिकारी व कर्मचारी संघटना व बीएमए ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह भाभानगर मुंबई नाका ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू सालीमार पर्यंत सूट उट टाय घालून भव्य महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे या रॅलीचा उद्देश असाच आहे की शंभर वर्षापूर्वी पाणी पिण्याचा अधिकार नसताना व तसेच मंदिर प्रवेशाचा अधिकार नसताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शंभर वर्षापूर्वी सूटबूट टाय घालून राहत होते आणि आज शंभर वर्ष उलटून गेलेले आहे आपल्याला सर्व सुखसुविधा मिळाल्या असून आपण सूटबूटमध्ये का नाही यासाठी जनजागृती म्हणून आपण या, या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे बाबासाहेब म्हणालेच होते की एक दिवस मी माझा समाज सूटबूट कोर्टमध्ये आणेल आणि चला तर आपण त्या दिशेने वाटचाल करू आणि ही बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सूट बूट, टाय घालून साजरी करू तरी मी सर्वांना आग्रहाचे निमंत्रण देतो की आपण सर्वांनी या रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती थांबतो नमो बुद्धाय भीम